मुंबईत लावलेल्या I love मोहम्मदच्या बॅनरला मंत्री Nitesh Rane यांनी I love Mahadev असं ट्विट करून काल उत्तर दिलंय. गेले कित्येक दिवसांमध्ये एक गोष्ट प्रचंड व्हायरल झाली, ती म्हणजे I love Mohammad या बॅनरची. सुरुवात झालेली कानपूरच्या रस्त्यांवर, पण याचं लोण आता महाराष्ट्रातही पाहायला मिळतंय. मुंबई, नागपूर आणि लातूरमध्येही हा I love मोहम्मदचा ट्रेंड पाहायला मिळाला. I love मोहम्मदला Nitesh राणेंनी I love Mahadev असं ट्विट करत प्रत्युत्तर दिलंय. पण महाराष्ट्रात हा विषय का वाढतोय, हे प्रकरण नेमकं काय आहे, याचा परिणाम काय होतोय, हे सांगतो या व्हिडिओमधून. तसा विषय सुरू झाला पाच सप्टेंबरला. उत्तर प्रदेशमधील कानपूरच्या रावतपूर येथे बारावफातची पारंपरिक मिरवणूक निघणार होती. barawafat उर्फ मिलाद उन नबी हा दिवस मुस्लिम धर्मामध्ये खूप महत्त्वाचा समजला जातो. हाच तो दिवस ज्या दिवशी मोहम्मद पैगंबर यांचा जन्म झाला होता आणि याच दिवशी त्यांचं निधनही झालं होतं. तर या मिरवणुकीमध्ये तिथल्या लोकांनी नेहमीच्या जागेवर तंबू लावण्याऐवजी वेगळ्या ठिकाणी तंबू लावला आणि मुस्लिम समाजातील तरुणांनी I love Mohammad असं बॅनरही लावलं. यावरूनच स्थानिक हिंदू गटांनी आक्षेप घेतला. त्यांच्या आक्षेप घेण्याचं कारण असं आहे की बारावफातच्या मिरवणुकीची आधीची परंपरा असताना I love मोहम्मदचं बॅनर लावण्याची नवीनच प्रथा काढण्याची आवश्यकता नव्हती. यावरूनच दोन गट एकमेकांना भिडले. मुस्लिम समाजाच्या तरुणांनी हिंदू धर्माचे पोस्टर्स फाडले, तर दुसऱ्या बाजूने काही मुस्लिमांनी तक्रार केली की हिंदू समाजातील तरुणांनी I love Mohammad banner फाडलं. यामुळे वातावरण तणावग्रस्त झालं. पोलिसांनी यात हस्तक्षेप केला. हे सगळं घडलं चार सप्टेंबरला. पाच तारखेला बारावफातची मिरवणूक पार पडली आणि चार दिवसांनी म्हणजे नऊ सप्टेंबरला कानपूर पोलिसांनी नऊ जणांच्या नावाने आणि पंधरा अनोळखी लोकांवर धार्मिक मिरवणुकीत नवीन प्रथा सुरू केल्याचा आणि जातीय सलोखा बिघडवल्याचा गुन्हा दाखल केला. डी सी पी दिनेश त्रिपाठी यांनी सांगितलं की धार्मिक मिरवणुकीत कोणत्याही नवीन प्रथेला परवानगी नाही. बॅनर लावण्यासाठी जो पारंपरिक मंडप काढून एक नवीन मंडप लावण्यात आला होता, तो काढून पोलिसांनी जुना मंडप पुन्हा त्याच ठिकाणी लावला. अनेक लोकांचा आरोप आहे की पोलीस मुस्लिम समाजाला त्यांचं धार्मिक स्वातंत्र्य व्यक्त करण्यासाठी मुद्दाम लक्ष्य करत आहेत. पण डी सी पी दिनेश त्रिपाठी यांनी स्पष्टीकरण दिलं की एफ I R he I love Mohammad या बॅनरसाठी नाही, तर नेहमीच्या जागेऐवजी दुसऱ्या ठिकाणी तंबू लावल्यामुळे आणि मिरवणुकीदरम्यान एका पक्षाने दुसऱ्या पक्षाचे पोस्टर फाडल्यामुळे नोंदवण्यात आली आहे. सोशल मीडियावर मात्र F I R I love Mohammad या बॅनरमुळे झाली अशी अफवा पसरली. इतकंच नाही तर या वादाला मोठं स्वरूप मिळालं ते एम I एमचे प्रमुख ओवेसी यांनी शेअर केलेल्या पोस्टमुळे. ओवेसींनी पंधरा सप्टेंबरला कानपूर पोलिसांना टॅग करत I love Mohammad tweet केलं. शिवाय कानपूर पोलीस हा काही गुन्हा नाही, जर तो गुन्हा असेल तर मला कोणतीही शिक्षा मला मंजूर आहे, असा त्यांच्या पोस्टचा आशय होता. त्यांच्या या पोस्टमुळे बऱ्याच मुस्लिम युवकांनी पण सोशल मीडियावर या घटनेला धरून आपला राग व्यक्त करायला सुरुवात केली आणि अचानक सगळीकडे I love मोहम्मदचे पोस्टर्स आणि मुस्लिमांचे मोर्चे दिसू लागले. I love Mohammad हा हॅशटॅग सोशल मीडियावर व्हायरल झाला.
संपूर्ण देशभरात मुस्लिम समाजाने I love मोहम्मदचे पोस्टर्स, बॅनर दुकानांवर, रस्त्यांवर आणि सोशल मीडियाच्या प्रोफाईलवर लावायला सुरुवात केली. यालाच धरून उत्तर प्रदेश, उत्तराखंड, तेलंगणा, महाराष्ट्र, मुंबई, गुजरातपासून बिहारपर्यंत अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू झाली. बऱ्याच ठिकाणी मोर्चे, निदर्शने, पोलीस बंदोबस्त आणि पोलिसांसोबत झुंबड पण झाली. कानपूर पाठोपाठ उन्नाव, महाराजगंज, कौशांबी अशा बऱ्याच ठिकाणी आंदोलनं झाली. उत्तर प्रदेशामधील कौशांबीमध्ये तर सर तन से जुदा अशा घोषणा देणारा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. बरं, हा वाद नुसता उत्तर प्रदेशापुरताच राहिला नाही, तर याचे पडसाद महाराष्ट्रात देखील दिसले. मुंबईच्या भायखळा भागात, मालवणी भागात महिला आणि पुरुषांनी मोर्चे काढले. लातूरमध्ये असलेल्या आजमगंज गोलाई ते टाउन हॉलपर्यंत तिथल्या मुस्लिम समुदायाने I love मोहम्मदच्या घोषणा देत एक भव्य रॅली काढली. रॅली जरी शांततापूर्ण असली तरी संपूर्ण लातूरमध्ये वातावरण तणावग्रस्त झालं होतं. तर नागपूरमधल्या मोमीनपुरातल्या मुस्लिम समाजाने I love Mohammad या ट्रेंडला पाठिंबा देण्यासाठी मोर्चा काढला. तसंच या मोर्चात पोलिसांनी केलेल्या कारवाईचा सुद्धा निषेध केला. अलीकडेच महाराष्ट्राचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री Nitesh Rane यांनी मानखुर्द परिसरातील सकल हिंदू समाजाच्या दुर्गा पंडालला भेट दिली. तेव्हा त्यांनी या प्रकरणाला धरून सांगितलं की राज्यातील महायुती सरकार हे हिंदुत्ववादी सरकार आहे. हे सरकार हिंदू मतांच्या पाठिंब्याने निवडून आलंय आणि गोल टोप्या घालणाऱ्यांनी या सरकारला मतदान केलं नाहीये, असं विधान करत Nitesh राणेंनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. आता हिंदुत्वावर आक्रमण होणारे विषय चर्चेत आले की तिथे Nitesh राणेंची प्रतिक्रिया ठरलेली असते, कारण महाराष्ट्रात आजच्या घडीला आक्रमक हिंदुत्ववादी नेते म्हणून ते कायमच पुढे येतात. आपल्या हार्डकोर हिंदुत्ववादी भूमिकांनी समोरील गटांना आव्हान देतात. पण आता हा विषय महाराष्ट्रात परिणामकारक ठरू शकतो, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, या निवडणुकात I love महादेवचा नारा नक्की गाजणार. त्यात आता या महिनाभरात एकामागोमाग हिंदू सण येतात. नवरात्री, दसरा, दिवाळी यात आता I love महादेवचा नारा इथल्या जनमानसांवर नक्कीच परिणाम करणार. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तान विरोधात श्रावण महिन्यात ऑपरेशन महादेव फत्ते केलं होतं. हिंदूंचे सण, संस्कृती आणि धर्माबरोबरच देशाला जोडणारा धागा म्हणून Nitesh राणेंनी दिलेलं I love Mahadev हे प्रत्युत्तर पुढच्या काही काळात हिंदुत्ववादी गटाची घोषणा असू शकतं. या घोषणामुळे हिंदूंना एकत्र केलं जाऊ शकतं. त्यामुळे मुस्लिम समाजातील I love मोहम्मदचा ट्रेंड हिंदुत्ववादी पक्षांच्या नेत्यांसाठी आयतं कोलीत ठरेल. या सगळ्या तापलेल्या वातावरणात भरीस भर म्हणजे गुजरातच्या गोधऱ्यात झाकीर जाबा या नावाच्या स्थानिक तरुणाने I love मोहम्मदच्या वादावर सोशल मीडियावर एक पोस्ट केली. स्थानिक पोलिसांनी त्याला चौकशीला बोलावलं आणि थोड्या वेळाने सोडूनही दिलं. पण झाकीरने पोलिसांनी चौकशी दरम्यान माझा छळ केला असे आरोप करणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला.
त्याच्या या पोस्टमुळे समाजात पडसाद उमटले आणि मुस्लिम समाजातील एका गटाने पोलीस चौकीत तोडफोड केली. यावर कारवाई करत पोलिसांनी तिथल्या सत्याऐंशी जणांवर गुन्हा दाखल केलाय. अशा घटना घडत असल्यामुळे सोशल मीडियावर I love Mohammad हे वाक्य फक्त एक वाक्य किंवा सोशल मीडियावरील ट्रेंड राहिला नाही, तर मुस्लिम समाजासाठी ती एक चळवळ बनली असं मत सगळीकडेच व्यक्त केलं जातंय. हा वाद कुठवर जाईल हे सांगता येणार नाही, पण हा विषय चर्चेत कायम आहे. याचे परिणाम म्हणजे जागोजागी मोर्चे, आंदोलनं निघत आहेत. थोडक्यात एका स्थानिक पातळीवर झालेला दोन गटातील वाद हा राष्ट्रीय पातळीवर दोन समाजात तेढ निर्माण करतोय. यात नेमकं कोण चुकतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.